ज्यांनी कोणी गुन्हा दाखल केला तो काही काळ आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय दादाभाऊ कळमकर यांच्याबरोबर ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्या नेत्याचा वापर करून काही लोकांकडून नोकरी लावण्याच्या आमिषाने काही लोकांकडून पैसे गोळा केले आणि ज्यावेळेस आमच्या दादांना त्या गोष्टी लक्षात आलं, अभिषेक कळमकरांना लक्षात आलं, त्यावेळेस त्याला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. आपल्याला जर ते पैसेच बुडवायचे म्हणून अशा पद्धतीने जर कोणी चुकीचं करीत असेल तर ती गोष्ट चुकीची आहे, पण दूध का दूध और पाणी का पाणी होईल. त्या बाबत एक समोर चित्र एक वेगळ्या पद्धतीने रंगवलं जातं, पण तसा तो काही प्रकार नाही. ज्यांनी कोणी गुन्हा दाखल केला तो काही काळ आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय दादाभाऊ कळमकर यांच्याबरोबर ड्रायव्हर म्हणून काम करत होता. पण ड्रायव्हर असताना त्यांनी त्या नेत्याचा वापर करून काही लोकांकडून नोकरी लावण्याच्या आमिषाने काही लोकांकडून पैसे गोळा केले आणि ज्यावेळेस आमच्या दादांना त्या गोष्टी लक्षात आलं, अभिषेक कळमकरांना लक्षात आलं, त्यावेळेस त्याला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्याला सांगितलं की तू या लोकांकडून पैसे घेतले, त्या लोकांचे पैसे दिले पाहिजे. त्याला जाब विचारला, त्याला एकदम कठोर भाषेत सांगितलं. याचा अर्थ त्याचं अपहरण झालं असं म्हणता येणार नाही. पण जर एखाद्याला पैसेच बुडवायचे म्हणून जर तो जर अशा पद्धतीने गुन्हा दाखल करीत असेल तर ते चुकीचं आहे. असा कुठलाही प्रकार नाही. जर तुम्ही त्यांच्या नावाचा वापर करून, मी ड्रायव्हर, उद्या माझ्या ड्रायव्हरने सांगायचं मी निलेश लंकेचा ड्रायव्हर आहे, चला मी तुमचं हे काम करतो ते काम करतो, लोक विश्वासाने 2 रुपये दिले आणि ज्यावेळेस माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्याला जाब विचारला, याचा अर्थ त्यांनी मग आपल्याला जर ते पैसेच बुडवायचे म्हणून अशा पद्धतीने जर कोणी चुकीचं करीत असेल तर ती गोष्ट चुकीची आहे. पण दूध का दूध और पाणी का पाणी होईल. रयत शिक्षण संस्था ही सगळ्यात राज्यात पारदर्शक चालणारी शिक्षण संस्था आहे. आदरणीय कर्मवीर अण्णांनी या संस्थेचं रोपटं लावलं, लक्ष्मीबाई भाऊराव पाटीलांनी या संस्थेचं रोपटं लावलं. त्याचा कारभार नंतरच्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेब सुद्धा त्याच ताकदीने त्याच भावनेतून ते काम करतात. त्यामुळे रयत शिक्षण संस्थेच्या बाबत कुणी ॲलिगेशन करणं, कुणी आरोप करणं हे साफ चुकीचं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.